कोल्लम, केरळ, वर्ष दोन हजार चौदा. पावसाने चिंब झालेलं शहर, पण एका घरात सणासारखी लगबग सुरू होती. AtulyaShekhar एक उच्च शिक्षित, गोड स्वभावाची आणि मनमिळाऊ मुलगी. ती तिच्या आयुष्यातील नवीन पर्वात पाऊल टाकत होती आणि त्याचवेळी सतीश नावाच्या एका स्थिर व मध्यमवर्गीय तरुणाशी तिचं लग्न ठरलं होतं. हुशार, आकर्षक आणि आदर्श पती म्हणावा असं सतीश, कमीत कमी वरवर तरी. अतुल्याच्या आईवडिलांनी लग्नात त्यांच्या परीने सगळं दिलं, सोनं, बाईक, कॅश आणि भरपूर काही. लग्नानंतर दोघं शारजाहला स्थायिक झाले. पहिल्या काही महिन्यात अतुल्याचे माहेरी फोन कमी झाले. तिच्या चेहऱ्यावर हास्य होतं, पण आवाजामागे एक अस्पष्ट ताण जाणवत होता. शारजाह दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीसमध्ये अतुल्याने एक खाजगी कंपनीत नोकरी सुरू केली होती. तिला कामाची ओढ होती, तसेच तिची स्वप्नही मोठी होती. पण घरात मात्र आता कुणकुण सुरू झाली होती. सतीश दररोज दारू पिऊन घरी यायचा. सासू सासऱ्यांचा हल्ली सूचकपणा खूप वाढला होता. त्यातल्या त्यात सतीशचा जळफळाट तिला झुरवायला लागला. तुझ्या आईवडिलांनी एवढंच का दिलं, फक्त दाखवायला मोठेपणा आहे. अतुल्याला आता मारहाण, उपहास, मानसिक तणाव हे रोजचं झालं होतं. अतुल्या न बोलता सगळं सहन करत होती. तिला वाटत होतं की काही दिवसांनी सतीश बदलेल, पण सतीश काही सुधारला नाही. त्याने एकदा तिच्या डोक्यावर स्टीलची प्लेट आदळली. एकदा गर्भवती असताना तिच्या पोटात लाथा पडल्या, पण ती काहीच बोलली नाही. दिवस उजाडला एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. त्या दिवशी अतुल्याचा वाढदिवस होता आणि तिच्या नवीन नोकरीचा पहिला दिवस. तिच्या आईने तिला फोन केला, पण तिचा फोन बंद लागला. थोड्या वेळात तिच्या पतीचा तिच्या माहेरी फोन गेला. अतुल्याने जीवन संपवलं आहे. फोनवर हे सगळं ऐकून कोल्लममधील तिच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने तिचं जीवन संपवलं यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. वडिलांनी रडता रडता सांगितलं, माझी मुलगी जीवन संपवू शकत नाही. काहीतरी वेगळंच घडलं आहे आणि ते लपवलं जात आहे. अतुल्याच्या मृतदेहाचा व्हिडिओ समोर आला. शरीरावर जखमा, निळसर ठसे, डोक्यावर गाठ. त्याच्यातच एक जुना मोबाईल व्हिडिओ सापडला, ज्यात सतीश प्लॅस्टिक स्टूल घेऊन अतुल्यावर ओरडतोय आणि पुढचा क्षण ब्लर. आई म्हणाली, त्या रात्री माझी मुलगी मला म्हणाली होती, आई आता सहन होत नाही. कोल्लम पोलीस, भारतीय दूतावास आणि युएई पोलिसांकडून संयुक्त तपास सुरू झाला. सतीश म्हणाला, ती डिप्रेशनमध्ये होती, तिने तिचा आपोआप शेवट केला. पण तिचे मेल्स, मेसेजेस, डायरी सगळ्यांमध्ये उलट चित्र होतं. ती लढणारी होती, सोडून देणारी नव्हती. तिच्या डायरीतील शेवटची ओळ होती, मी माझा शेवट साजरा करणार आहे, पण तो माझ्या वाढदिवशी होईल असं वाटलं नव्हतं. अतुल्या आणि सतीशला एक सहा वर्षांची मुलगी होती, अन्विता. ती गप्प होती, पण एक दिवस तिने डॉक्टरांसमोर एक वाक्य बोललं, डॅडी मम्माच्या डोक्यावर प्लेट मारत होते, मम्मा पडली, मम्मा झोपली. हे ऐकून चौकशीचा पूर्ण कल बदलला. गर्दीतून हसरा सभ्य सतीश पोलिसांनी गृहीत धरलेल्या निर्दोष नवऱ्याचा बुरखा गळून पडला.
अतुल्याच्या मृत्यूच्या रात्री त्याने दारू पिऊन तिला बेदम मारहाण केली. तिचा गळा दाबून स्टूल आणि थाळीने ठोसलं. त्यानंतर सीन सेट केला. व्हेंटिलेटर बंद, पंख्यापाशी साडीचा साज. मुलीला झोपवलं आणि तिने स्वतः जीवन संपवलं असा नाटकी फोन तिच्या माहेरी केला. पोलिसांनी सखोल तपास करून पुराव्यासहित सतीशला खुनाच्या आरोपाखाली अटक केली. त्याच्या विरोधात पुरावे, व्हिडिओ, अन्विताचा जबाब, पोस्टमॉर्टम रिपोर्ट सगळं स्पष्ट होतं. अतुल्याच्या आईवडिलांनी कोर्टात उभं राहून तिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून शेवटची साक्ष दिली. ती एक हसरी मुलगी होती. तिचा शेवट घडलाच, पण तो असा कधीच नको होता. हुंडा या एका शब्दामुळे एक स्वप्नवत संसार रक्तबंबाळ झाला. एका आईच्या कुशीतून गेलेली मुलगी न्यायासाठी लढणारी आत्मा बनून उभी राहिली. हुंडा आजही अनेक घर उद्ध्वस्त करतो. फक्त रजिस्टरवर नाही तर हृदयावर कोरला जातो. स्त्रीच्या मौनात सुद्धा आवाज असतो, त्याला ऐकायचं शिकायला हवं. वेळेत हस्तक्षेप केला तर अनेक अतुल्य वाचू शकतात. हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्टला भारतात अस्तित्वात आला, तरी समाजाच्या पातळीवर हुंड्याच्या मागण्या अजूनही गुपचूपपणे दबावातून, सन्मान किंवा परंपरेच्या नावाखाली घेतल्या जात आहेत. अतुल्याच्या घटनेने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं, हुंडा म्हणजे केवळ पैशांची देवाणघेवाण नव्हे, तर एक स्त्रीच्या अस्तित्वावरचा घाव आहे. हुंडा म्हणजे स्त्रीच्या वडिलांच्या प्रेमाचा गैरफायदा आणि तिच्या आयुष्याच्या हक्कावर आक्रमण आहे. जोवर हे मानसिकतेचं विष संपत नाही तोवर अतुल्याचा जसा शेवट झाला तसा शेवट बाकी अतुल्यांचाही होत राहील. अतुल्या वर्षानुवर्ष छळ सहन करत होती. तिने बोलणं टाळलं आणि ते घरासाठी, लेकरासाठी, सासरचा आदर राखण्यासाठी. पण तिचं मौन म्हणजे तिने हार मानली असं नव्हतं, ते समाजाला आणि न्यायव्यवस्थेला धोक्याचा इशारा होता. स्त्रीचं मौन म्हणजे नेहमीच तिची परवानगी नाही, तर कधीकधी तिचं अंतर्मन ओरडतंय हे ऐकणं समाजाची जबाबदारी आहे. अतुल्याचे आईवडील तिच्या वेदनेबद्दल बोलले होते, परंतु ती दूर असल्यामुळे परदेशातलं नातं आणि लोक काय म्हणतील या दबावाने ती मदत कधीच पूर्ण स्वरूपात पोहोचली नाही. त्यावेळी जर भक्कम पाऊल उचललं गेलं असतं तर कदाचित ती वाचली असती. यावरून हे समजतं की नातं वाचवणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी एखाद्याचा जीव गमावणं हे कोणत्याच प्रेमाचं मूल्य ठरवू शकत नाही. तिचं शरीर बोलत होतं. प्रत्येक जखम, प्रत्येक ओरखडा काहीतरी सांगून जात होतं. पण आपल्या घराघरात बायका थोडं सहन करतातच हे सामान्यीकरण झालं आहे. त्यामुळे जखमा लपवणं म्हणजे गुन्हेगाराला बळ देणं. स्त्रियांनी शरम, मान सन्मान यापेक्षा स्वतःच्या जीवाचा विचार प्रथम करायला हवा. अतुल्याची लहान मुलगी अन्विता तिची एक ओळ डॅडी मम्माच्या डोक्यावर प्लेट मारत होते. ही लहानशी साक्ष मोठ्या सत्याचा उलगडा करते. मुलांचे निरीक्षण हे प्रामाणिक आणि निखळ असतं. मुलं हे घराचा आरसाच असतात. त्यांच्या डोळ्यातच कधीकधी गुन्हेगाराचं खरं आणि स्पष्ट रूप दिसतं. अतुल्या उच्च शिक्षित होती, नोकरी करणारी, स्वप्न पाहणारी होती. पण शिक्षण असूनही तिला तिचं स्वातंत्र्य हक्काने वापरता आलं नाही, कारण समाज अजूनही पतीला देव मानण्याच्या भ्रमात अडकलेला आहे. स्त्रीला शिक्षण देणं पुरेसं नाही, तिला नाही म्हणण्याचं, निघून जाण्याचं आणि संरक्षण मागण्याचं बळही दिलं पाहिजे.
या प्रकरणात सत्य हळूहळू बाहेर येतंय. सत्य उघड करणं हे केवळ अतुल्याला न्याय मिळवून देण्याचं काम नाही, तर समाजात हुंडा, कौटुंबिक हिंसा, मानसिक छळ यावर जागरूकता निर्माण करणं आहे. एका अतुल्याचा आवाज दाबला गेला, पण तिच्या न्यायासाठी उभं राहणं म्हणजे हजारो महिलांना आशेचा किरण देणं होय. प्रेम, नातं, विवाह हे जर सन्मान आणि सुरक्षिततेशिवाय असतील तर ते नातं नव्हे, ती कैद असते. हुंड्याच्या प्रत्येक मागणीला नाही म्हणणं हे क्रांतीचं बीज आहे. अतुल्याने आवाज उठवला नाही, पण तिच्या मृत्यूने लाखोंना डोळे उघडायला भाग पाडलं. ती अतुल्या होती, नावाप्रमाणेच अतुल्य, जी सहजपणे मरणार नव्हती, मोडणारही नव्हती, पण मोडली, कारण समाजाच्या मौनाने तिला तोडलं. शिक्षण होतं, स्वप्नही होती, आत्मनिर्भरताही होती, पण एक हुंडा नावाचं भूत तिच्या पाठी लागलं होतं. लग्नाच्या वेळी तिला सोनं दिलं, बाईक दिली, पैसे दिले, पण मानवतेचा सन्मान नाही मिळाला. तिने सगळं सहन केलं. पोटात लाथा, डोक्यावरच्या थाळीचे घाव, मानसिक जखमा, सगळं गिळलं. ती रडली, पण कोणी ऐकलं नाही. ती ओरडली सुद्धा नसेल, कारण ती जगू पाहत होती, संसार वाचू पाहत होती. आणि शेवटी तिच्या वाढदिवसाच्या दिवशीच तिचं जीवन संपलं. तिला वेगळंच रूप देण्यात आलं, पण तिचा मृतदेह बोलत होता. शरीरावरच्या खुणा, डोळ्यातील थिजलेली वेदना आणि त्या लहान मुलीच्या तोंडून आलेलं सत्य हे सगळं सांगत होतं की ती गेली नाही, तिला नेलं गेलं. समाज म्हणून आपण कुठे कमी पडलो? हुंडा आजही बंद झाला नाही, कारण आपण अजून त्याचा नायनाट केलाच नाही. आपण ती मेली म्हणतो, पण खरं सांगू, ती मारली गेली, घरातच, नवऱ्याच्या हातून आणि समाजाच्या मौनातून. आता तरी आपल्या मुलींसाठी, बहिणींसाठी, आईसाठी आपण आवाज उठवणार आहोत का, की पुन्हा कुठली तरी अतुल्या आपली वाढदिवसाची रात्र मृत्यूसाठी राखून ठेवणार आहे? ती गेली, पण तिचं म्हणणं आजही हवेत उमटतंय. फक्त तुम्हाला ते ऐकायचं आहे. या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.